जेवण न करणे म्हणजे उपवास नाही, तर चव इंद्रिय अन्नापासून मन लांब ठेवून देवाजवळ राहणे म्हणजे उपवास. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. परमात्मा जवळ जाण्याचा प्रयत्न करणे म्हणजे उपवास. एखाद्या विशिष्ट इच्छापूर्तीसाठी करायची कृती जी आहे त्याला उपवास म्हणतात. एक नियम पाळणे म्हणजे उपवास. तर तुम्ही जर अंगारक संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असाल तर खूपच छान, कारण प्रत्येक महिन्यात एक चतुर्थी येतच असते. पण अंगारक योग म्हणजे मंगळवारी येणारी चतुर्थीचा योग संपूर्ण वर्षभरातून एक किंवा दोन वेळाच येत असतो. तर तुम्हाला जर का या दिवशी उपवास करणं शक्य नसेल तर हे काम मात्र आवर्जून करा. भगवान गणेश आपल्या जीवनात येणारे विघ्न दूर करतात, म्हणून तर त्यांना विघ्नहर्ता म्हटलं जातं. जर तुम्ही उपवास केला नसेल तर या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर काही न खाता, विचार करा की काही न खाता या दिवशी पूजा करा. आता पूजेमध्ये बाप्पाला तुम्ही गंध, जास्वंदाचं फूल किंवा एखादं लाल फुल अर्पण करा, दुर्वाची जुरी अर्पण करा, धूप दीप दाखवून गुळ खोबऱ्याचा, खडी साखरेचा किंवा एखादं फळ असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा आणि बाप्पाची आरती करा. आणि गणपती अथर्वशीर्षाचं पठण करता आलं तर खूप छान, किंवा मग ओम गंग गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तर वर्षातल्या या महत्वाच्या अंगारक संकष्ट चतुर्थीला काही न करता थोडं काही करून बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.